कार्यक्रमाचा काय उद्देश आहे किती कंपन्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि आलेल्या सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना युवा काय महिला फेडरेशनच्या वतीनं मी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्या वतीनं त्या सगळ्या टीम आज युवा वर्ग मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये बेरोजगार आहे आणि त्याला त्याच्यामध्ये टॅलेंट आहे त्याच्यामध्ये गुणवत्ता आहे त्याच्याकडं लागणारी सगळी कागदपत्रं आहे पण त्याला व्यासपूट उपलब्ध आहे म्हणून हा जॉब पेड किंवा नोकरी महोत्सवाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे आत्तापर्यंत साडेबाराशेच्या आसपास ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि दिवसभरामध्ये कदाचित अजून एक हजारपेक्षा अधिक रजिस्ट्रेशन होते इथं साधारणतः सत्याहत्तर कंपन्या ज्या रिप्युटेड कंपन्या ते आलेल्या आहेत त्यांचे एच आर किंवा त्यांचे चीफ ऑफिसर किंवा त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स आज दिवसभर इथे येतील आणि मला विश्वास आहे आलेल्या जास्तीत जास्त मुलांना या जॉब फेअरच्या माध्यमातून नोकरी मिळेल आणि शेवटचा मुलाचं समाधान होईपर्यंत हा जॉब फेअर आमचा आज, आज चालू राहणार आहे पिंपरी चिंचवडला पण आम्ही चोवीस तारखेला तिथं पण आमच्या कॅम्पसमध्ये अशा प्रकारचे फेअर घेतलेलं आहे जर इथं डिप्लोमा आणि प्री सिव्हिल इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक किंवा कॉम्प्युटर सायन्स वगैरे अशा कॅटेगरीमध्ये तर काही मुलं इथं आली त्याचं शॉर्टलिस्ट आम्ही करू आणि ती मुलं चोवीस तारखेच्या जॉबफेअरमध्ये सुद्धा तिथं त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न करू मला असं वाटतं या जॉब फेअरच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम आपण करू आणि त्याला या तालुक्यातल्या युवकांनी प्रचंड प्रतिसाद दिले म्हणजे फक्त आम्ही मेसेज पाठवला तर त्यांनी ऑनलाईन आपापली नावं आपलं डॉक्युमेंट सगळं रजिस्टर केलेलं आहे आणि त्यामुळे ह्याचा खूप चांगला फायदा विशेष करून बेरोजगार मुलांना युवकांना व्हावा यासाठी मग इंदापूर कॉलेजाला खूप मोठी एम आय डी सी लाभलेली आहे भविष्यात आपले जे विद्यार्थ्यांसह इश्यू बघितलं तर पाच हजारपेक्षा अधिक विद्यार्थी दरवर्षी आपल्या संस्थांच्या माध्यमातून शिकून उच्च शिकून बाहेर पडत असतात या विद्यार्थ्यांना रोजगार इतर उपलब्ध होण्यासाठी काय कंपन्या इंदापूर एम आय डी सीमध्ये येथील यासाठी काय प्रयत्न करत असतात याच्यामध्ये आम्ही या वर्षीपासून असाही प्रयोग केलेला आहे की एस पाटील आपले इंजिनिअरिंग कॉलेज आणि पॉलिटेक्निक कॉलेज आहे त्यांचा आणि आपल्या जोडीच्या एम आय डी सीमध्ये जवळजवळ साठ ते बासष्ट कंपन्या आहेत त्या कंपन्यांची आमची चर्चा झाली आहे त्यांची जी एच आर आहे अर्थात त्यांना जो ट्रेंड स्किल्ड लागतो ती मॅनपॉवर आपल्याकडं तयार करण्याचं काम करतो उदाहरणार्थ त्यांना बी सी एस लागतं डिप्लोमा इन कॉम्प्युटर सायन्स किंवा त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये किंवा ट्रेसर पुण ट्रेसिंगमध्ये मुलं लागतात पण तसा आपल्याकडे स्किल मॅन आहे आणि म्हणून त्यांची रिक्वायरमेंट काय आहे तो कोर्स आपण आपल्या कॅम्पसमध्ये त्यांना देऊ शकतो का असाही प्रयोग सुरू झालेला आणि तिथं पण आमचं दरवर्षी प्लेसमेंटचं काम चालू असतं त्यातली बरीचशी मुलं ही लोणीच्या एम आय डी सीमध्ये घेतली तर गेल्या दहा वर्षामध्ये काल जाण्या दिवशी झाले मला आता तुमच्या माध्यमातून निर्मिती होते असं आहे की ह्या तालुक्याच्या सर्वसामान्य लोकांशी आपली नाव जोडली गेलेली आहे कमतर नुसत्या मुलांना शिकवून किंवा मुलांना शिक्षणाचं दालन उभं करून त्यांना शिक्षण मिळेल पण ठीक आहे पण प्रत्येक पालकाची अपेक्षा असते की ह्या शिक्षणामुळे माझा मुलगा किंवा माझी मुलगी मला कुठेतरी जॉब मिळाला पाहिजे कुठेतरी काम मिळालं पाहिजे दुर्दैवानं मागच्या काही काळामध्ये असे कुठलेही प्रयत्न गेल्या पाच दहा वर्षामध्ये झाले नाही ठीक आहे आता का नाही कारण अधिकारांसारखं काही गरज नाही असं मला वाटतं पण आत्ता मात्र आपल्याला ह्या पद्धतीनं दरवर्षी असे नोकरी महोत्सव घेणं फोरम घेणं सरकारने सुद्धा आता आठ हजार नऊ हजार दहा हजार रुपये असे स्टायपेंड किंवा एटीसीब योजना काढलेली आहे याचाही फायदा आपल्या भागातल्या लोकांना झाला पाहिजे जसं आता लाडकीबाईंची योजना आहे जेवढे होते तेवढे सगळ्या केसेस आपण तालुक्यामध्ये करायला सांगितले जे पात्र असतील त्याला लाभ मिळालाच पाहिजे तर दुर्दैवानं हे होत नाही पण आपली जबाबदारी आहे कारण आपण लोकांच्यामध्ये कायम असतो लोकांचा आपल्यावर एक भरसा आहे यासाठी आपण ह्या गोष्टी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने करतो कायमदा आमचा प्रश्न आहे की आपण राजकारणासोबत शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा काम करतात अशा ठिकाणी घडतात हा नोकरी मसूर केव्हा असेल का त्या नियोजना तालुक्यात राहावं अशी संकल्पना आपल्या मनात कधी आली कशासाठी या जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना मी अख्या तालुक्यामध्ये जेव्हा सगळ्या युवक वर्गांबरोबर माझा रोजच संपर्क असतो रोजच माझे तीनशे चारशे युवकांबरोबर संपर्क असतो आता यांच्याबरोबर बोलताना करताना एकच मोठी समस्या त्यांची आठवण आली हे म्हणजे बेरोजगारी कारण आज आपली मुलं आपल्या सगळ्या शिक्ष शैक्षणिक संकुलामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत आज जे काही ठिकाणी आज आपली मुलं मेरिटमध्ये येताना आपण बघत आहोत पण करोनानंतरची परिस्थिती पाहता रोजगारचा प्रश्न खूप मोठा झालेला दिसतोय त्याच्यामुळे आम्ही एकत्र सगळ्यांनी चर्चा केली साहेब असतील दादा असतील आणि मग मी असं संकल्पना मांडली की आपण आपल्या युवकांसाठी जे आत्ता जे डिप्लोमा झालेले आहेत इंजिनिअरिंग झालेले आहेत बी सी ए झालेले आहेत ह्यांच्यासाठी आपण एक रोजगार मेळावा घेणार